आहे. या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी आहेत त्या समजावून सांगतो की बाबा आरोग्य भरती काय येत नाही. तर आरोग्य भरतीसाठी जबरदस्त असे प्रयत्न मी सुद्धा केले, जबरदस्त असे प्रयत्न तुम्ही सुद्धा करतायत, परंतु जी खरी माहिती आहे ती तुम्हाला भेटायला पाहिजे. त्या खऱ्या माहितीच्या माध्यमासाठी मी आज तुमच्यासमोर आलो. लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणणार नाही, डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. काय मुद्दा आहे तो तुम्हाला सांगतो. तर बघा, तुम्हाला माहित होतं मागे मी आरोग्य भरतीबद्दल जे आरोग्य मंत्री आहेत प्रकाश आंबेडकर साहेब यांना भेटले होते आपले सहकारी मित्र गणेश चव्हाण, बरोबर आहे. त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी क्लिअर करता येतील त्या गोष्टी क्लिअर केल्या. आजची सुद्धा अपडेट ही तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी अपडेट आहे. परंतु चांगली गोष्ट मित्रांनो ही अशी आहे की जाहिरातीसाठी पॉझिटिव्ह वातावरण कृषी मंत्रालयात चालू आहे. आता काय पॉझिटिव्ह वातावरण चालू आहे तुम्हाला सांगतो. आता तुम्ही इथं बघू शकता माझा सगळा हा पसारा आहे, साईडला लॅपटॉप पडलोय, पेनटॅब आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी करतो. परंतु ह्या गोष्टी करत असताना, जाहिराती देत असताना तुम्हाला शिकवण्याचं काम सुद्धा करतो, तुम्हाला टेस्ट सिरीज देण्याचं काम करतो, तुम्हाला पीडीएफ देण्याचं काम करतो, सगळं काम मी तुम्हाला करतो. आणि कुठे करतो रे, तर आपला manish mankar टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर बघा गंमत कशी आहे, सर्वांना जाहिरात पाहिजे आरोग्य भरतीची, छोटी जाहिरात नाही पाहिजे, <clears throat> तेरा हजार जागांची जाहिरात पाहिजे. परंतु सर यासाठी पुढाकार घ्यायला कोण तयार नाही. तुम्हाला सांगतो, मला आज जी न्यूज भेटली, आज जी बातमी भेटली, मी छोटीशी टेलिग्राममध्ये टाकली की बाबा असं असं लेटर होतं, सत्तावीस फेब्रुवारीला आरोग्य विभागात मोठी भरती होईल यावरती बैठक होती, त्याचा आकृतीबंध तयार होता, म्हणजे राज्यवाईज आकृतीबंध आणि मोठी मोठी जाहिरात येईल याबद्दल ही बैठक होती. परंतु ती बैठक प्रशासकीय कारणामुळे रद्द करण्यात आली आणि पोस्टपोन झाली. मग याबद्दल ऑथेंटिक मला मेसेज, याबद्दल ऑथेंटिक न्यूज कोणाकडून भेटली, तर आपले मित्र आहेत पुण्याचे जे आरोग्य विभागामध्ये आहेत गणेश चव्हाण सर, त्यांच्याकडून माहिती भेटली. ते मला म्हणाले की सर विद्यार्थ्यांना माहिती गेली पाहिजे, विद्यार्थ्यांना खरी माहिती गेली पाहिजे, विद्यार्थी आतुरतेने वाट बघतायत की सर जाहिरात येईल की नाही, मागच्या नियुक्त्या बाकी आहे, कोर्टात केस चालू आहे पन्नास टक्केची, मग जाहिरात येईल का नाही. तर याबद्दल गणेश सरांना मला सर सांगितलं की सर बघा ही प्रूफ आहे. आता याच्यामध्ये या बैठकीचा विषय नमूद केलेला नाहीये, परंतु हे डायरेक्ट प्रूफ आहे, याच्यामध्ये सांगितलेलं आहे की बाबा तुमची जाहिरात येणार आहे आरोग्य विभागाची. मग कधी, मी तुम्हाला डिसेंबर पासून सांगतोय, जानेवारीत ऍड येईल, फेब्रुवारीत ऍड येईल, आणि दोन महिने निघून गेले तुमचा, जानेवारी गेला, डिसेंबरही गेला आणि फेब्रुवारी गेला, मग मार्चही जातो, एप्रिलही जातो, मग जाहिरात येईल की नाही. परंतु एक पॉझिटिव्ह घेण्यासारखी गोष्ट तुमच्यासाठी अशी आहे मित्रांनो की बघा, आरोग्यमंत्री हे यंग आहेत, त्यांना काहीतरी करून दाखवायचंय, करून दाखवायचं इन the sense समाजसेवा तर करायचीच आहे, परंतु ज्या रिक्त जागा आहेत आरोग्य विभागामधल्या त्या सुद्धा भरायला पाहिजेत ना. तर तुमच्यासाठी ही बैठक कालच होती सत्तावीस फेब्रुवारीला, परंतु ती पोस्टपोन झाली आहे. मग पोस्टपोन झाली तर केव्हा होऊ शकते, तुम्हाला माहिती आहे प्रशासकीय कारण आहे, केव्हाही होऊ शकते. परंतु जेव्हा ही बैठक होईल तेव्हा ही जाहिरातीसाठी आकृतीबंध मंजूर करण्यासाठी बैठक होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी तयार आहेत ना, अभ्यास करतायत की बाबा तांत्रिक डायरी असेल विजयपथ आरोग्य आरोग्य सेवकची, त्यातून अभ्यास करतायत, कोणी गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करते, कोणी इंग्लिशचा अभ्यास करते, कोणी जीकेचा अभ्यास करते, तुमच्यासाठी येणाऱ्या, आता मी महिना सांगत नाही, परंतु येणाऱ्या महिन्यामध्ये दिवसांमध्ये ऍड आहे शंभर टक्के सांगतो. आणि तुमच्यासाठी जे मोफत देण्याचं काम आहे हे manish mankar युट्यूब चॅनल करते, मी सुद्धा करतो. सोमवारपासून तुमच्यासाठी मोफत मटेरियल आरोग्य भरतीसाठी मी आणतोय, मी स्पेशल सिरीज आणतोय तुमच्यासाठी, जे आहे ते मोफत देण्याचं काम मी करतो. आणि काही मुलं मला डायरेक्ट बोलतात की सर आम्हाला तुमच्या चॅनलचा उपयोग नाही. मी जबरदस्ती करत नाही, हे मोफत आहे सगळं. आणि जिथे माणूस मोफत देतो ना तिथे मग मुलांना बोलायला तोंड फुटतात, माहितीये का? कारण जिथे पैसे घेतले जातात तिथे त्यांना कॉन्टॅक्ट करता येत नाही. आणि इथं हा manish mankar तुमचा मोठा बंधू तुम्हाला मोफत तर देतोच, तुमचे कॉल सुद्धा उचलतो, तुम्हाला व्हॉट्सअपला रिप्लाय सुद्धा देतो, तुम्हाला टेलिग्रामला रिप्लाय सुद्धा देतो, तुम्हाला इंस्टाग्रामला रिप्लाय सुद्धा देतो. रिप्लाय देतो म्हणून तुम्ही बोलतात ना, परंतु बाकीचे कुठले क्लास असतील, टेस्ट सिरीज वाले असतील, तुम्हाला रिप्लाय द्यायला किंवा मेसेज करायला तिथे जागाच नाही. वन वे माध्यम आहे. इथं या manish mankar युट्यूब चॅनलवर टू वे माध्यम आहे, त्यामुळे त्यामुळे तुम्ही एवढं बोलू शकता. आणि मित्रांनो, जेवढं ॲग्रिकल्चरच्या मुलांसाठी केलंय ना मी करतोय ना, तेवढं आरोग्याच्या मुलांसाठी सुद्धा करण्याची तयारी आहे. तुम्ही बघा, फक्त सोमवारपासून बघा या manish mankar युट्यूब चॅनलवर आणि manish mankar टेलिग्रामवर असा भयानक आणि जबरदस्त कंटेंट पडणार आहे की तुम्ही म्हणणार की यार आम्ही तर एवढे हजार हजार दोन दोन हजार रुपये लावून क्लास लावले, तिथं आम्हाला कंटेंट भेटला नाही. ते ते काम मी या manish mankar युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, आणि जर वाटत असेल की हे चॅनल आपल्या खूप कामाचं आहे तर या व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर करू नका. तुम्हाला वाटत असेल तर की खरंच या इथून भेटते, अदरवाईज करण्याची गरज नाही. त्यामुळे ही सर्वात मोठी अपडेट होती की बाबांनो लवकरात लवकर जाहिरात येते आरोग्य विभागाची, लवकर येते. एक बैठक ही यासाठीच आहे, आकृतीबंध मंजूर करून घेण्यासाठी. त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला अभ्यास करायचा आहे की इकडे तिकडे वावळ्या उठवत फिरायचं आहे. त्यामुळे एवढीच अपडेट द्यायची होती मित्रांनो. या अपडेटवर विश्वास ठेवा, कारण आरोग्य विभागामधील एका माणसाने जवळचे, मी ज्याचं नाव घेत असतो, माझे मित्र आहेत गणेश चव्हाण, त्यांच्याकडून ही अपडेट मिळाली आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यासाला लागायचं असेल तर लागा. ज्यांनी सॅनिटरी इन्स्पेक्टरचे कोर्स करतायत त्याची तयारी ठेवा, पॅरामेडिकलचे कोर्स करतायत त्याची तयारी ठेवा, एक्सरेचे कोर्स करतायत त्याची तयारी ठेवा, सर्व कोर्सची तयारी ठेवा आणि तयार राहा जाहिरातीसाठी. तुमच्यासाठी मोफत मटेरियल सोमवारपासून लाईव्ह आपल्या manish mankar युट्यूब चॅनलवरती असेल. तर धन्यवाद मित्रांनो. आजची अपडेट आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात पुन्हा उद्या रात्री. गुड नाईट, शुभरात्री.